महिंद्रा ओझा 30 HP. तर आता आपण याच्या 4 सीटर मॉडेल वाफ्यामध्ये चालवत आहोत आणि आपलं लोकेशन आहे येवला, नाशिक जिल्हा येवला. तर रान थोडं ओलं आहे, पाऊस होऊन गेला, एक 8 दिवसापूर्वी पाऊस झाला, शेत बनवलं आहे. आता ह्या ठिकाणी आपलं प्लांटेशन चालू आहे. वाफा चांगल्यापैकी पडतो आहे आपला. या पद्धतीने आपले वाफे पडत आहेत. लागवडही होत आहे आता, हे बघू शकता आपण. सगळ्यात बारीक रोप आहे हे, हे 2 पानाचं रोप आहे, हे पण मशीननी लावलं आहे. इथे पण एकदम म्हणजे एकदम बारीक आहे, हे पण मशीननी लावलं आहे, 2 पानाचंच रोप आहे. शेतकऱ्यांच्या मनात शंका असते की छोटं रोप लागतं की नाही, तर ह्या पद्धतीत लागवड चालू आहे.